आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
क्रूरकर्मा औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी तसेच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांच्या फोटोला जोडे मारून पिंपळगाव येथील निफाड फाटा या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. राज्यातील या दोनही घटना अत्यंत निंदनीय असल्यानं भाजप शिवसेनेच्या पिंपळगाव पदाधिकाऱ्यांनी यावेळी घोषणाबाजी करून या घटनांचा निषेध केला आहे. तसेच अबू आझमी यांचे सदस्यपद कायमस्वरूपी रद्द करा आणि वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांना कठोर शिक्षा करावी ही मागणी यावेळी करण्यात आली. याबाबत महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून पिंपळगाव पोलिसांना निवेदनही देण्यात आलंय. यावेळी सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, राजेश पाटील, किरण लबडे, अल्पेश पारख, प्रशांत घोडके, सत्यजित मोरे, दत्तू काळे, उल्हास मोरे, राहुल विधाते, चेतन मोरे, अंकुर आहेर, संदीप झुटे, भाऊराव चव्हाण व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू समाज व महायुतीच्या वतीने जे अबू आझमींनी वक्तव्य केलं की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पिंपळगाव परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने त्यांच्या या वक्तव्याचा मी निषेध करतो. आणि खऱ्या अर्थानं औरंगजेब किती उत्तम प्रशासक होता की त्यांनी वडिलांना ठार मारलं, भावाला ठार मारलं, मुलाला कैद केलं आणि खऱ्या अर्थानं हिंदूंची जी अस्मिता आहे, छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करून 40 दिवस त्यांचे अतोनात हाल केले, त्यांचे नखं काढले, त्यांच्यावर जखमा करून मीठ चोळल्या गेलं, त्यांचे डोळे बाहेर काढण्यात आले, त्यांची जीभ छाटली, असे अनेक प्रकारचे अत्याचार ज्या औरंगजेबाने केले त्याला उत्तम प्रशासक म्हणणं हे किंवा मूर्खपणाचं त्या ठिकाणी लक्षण आहे. अशा या अबू आझमीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. खऱ्या अर्थानं त्याला शिक्षा तर ही झालीच पाहिजे, परंतु खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनानं आणि विधानसभा आता चालू आहे, विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये एक ठराव करून खऱ्या अर्थानं त्याचं विधानसभा सदस्यत्व सुद्धा त्या ठिकाणी बरखास्त केलं पाहिजे, अशी मागणी मी समस्त हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी करतो आणि त्यानं जे वक्तव्य केलं त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
हिंदू मराठा समाजाच्या वतीनं अबू आझमीचं जे स्टेटमेंट आहे त्याच्यानंतर एक आंदोलन, एक डोळ्यामार आंदोलन एक केलंय. अबू आझमीचं स्टेटमेंट म्हणजे एक गाढवानं दिलं स्टेटमेंट आहे, डुकराची जात असं. त्याला बोलायचं काय ते भान पाहिजे होतं. आत्ता सांगितलं सतीश भाऊ पाटील काय विषय त्याचा वाला, त्याच्या भावाला सोडलं नाही, मुलाला सोडलं नाही किंवा हे सोडलं नाही, एकदम नालायक प्रशासक त्याच्यावर होतं. त्याच्याबद्दल अबू आझमीनं स्टेटमेंट द्यावा. याच मी अबू आझमींना 100% त्याच्या या सरकारनं राजीनामाच घेतला पाहिजे. हीच मी जाहीर निषेध त्याचा करतो. आणि जे संतोषजी देशमुख यांचं जे हत्या झाली त्याच्याबद्दल मी त्या मारेकऱ्यांचं मी
मध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने जो काही अबू आझमी आहे, ज्या अबू आझमीने जो काही औरंगजेब म्हणजे ज्याला औरंगजेब म्हणता येईल, त्या औरंग्याच्या प्रवृत्तीचा खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी निषेध करतो. अबू आझमींनी स्टेटमेंट दिलं, हा का औरंगजेब होता, हा उत्कृष्ट प्रशासक होता. जो औरंगजेब ज्याने स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या भावाला क्रूरतेने त्या ठिकाणी मारलं, तांडव केला आणि आमचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना त्या ठिकाणी जीवे ठार मारलं, अशा प्रवृत्तीचा या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर निषेध केला जात आहे. त्याचप्रमाणे मसोगाचे सरपंच संतोषजी देशमुख यांच्या हत्येमागे जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड आणि त्याचे सर्व साथीदार यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. काल याचाच एक भाग म्हणून आपले मुंडे जे आहेत त्यांचं जे काही मंत्रिपद आहे त्या ठिकाणी काढून घेण्यात आलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला. हे सुद्धा त्याच्यामध्ये दोषी आहे. या सर्वांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं सकल हिंदू समाज पिंपळगावच्या वतीने मी या ठिकाणी शासनाला सांगतो. धन्यवाद.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.